सुरुवातीला माड्याची पूजा झाली की होम होतो.
बरोबर बरोबर.
होम झाला की थोड्याच वेळानं पालखी माहेरा जाते. माहेरानं
अ, एवढंच सांगेन की आमच्या कोकण संस्कृती परिवाराकडून तुला शुभेच्छा. अ, तुझं channel असंच मोठं होऊ दे.
Thank you thank you
आमच्या Konkan संस्कृती परिवारात कोणी कोणी सदस्य असतील तर नक्कीच आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल मोठं करा.
thank you.
सुंदर असं पारंपरिक धामापूरचं सुश्राव्य असं अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे आमचा खाडीपट्ट्यातला सर्वात मोठा शिमगा, नवसरीचा शिमगा. भरपूर नाव वाजलेला शिमगा आहे. तर ते शिमग्याला आम्ही चाललो आहे. चंदनदा आहे आपल्यासोबत. तर आम्ही दोघंजण इथून आता बाईकवरून चाललो आहे. होमाला होम कधी किती वाजता भेटतो?
सकाळीच भेटतो बोलतात.
सकाळी लवकर. अच्छा, होम नाही भेटणार, पण अजून पालखी वगैरे नाचवतात. तिथली काय काय खासियत आहे ते आज आपल्याला बघायला भेटेल. या शिमग्यामध्ये किती गर्दी असेल ते बघायला भेटेल. चला फटाफट निघूया आणि नवसरीच्या शिमग्याला भेटूया. धामापूर गावामध्ये भरतो. चला जाऊया. चला, नवसरीच्या शिमग्याला आलेलं आहे. सगळी दुकानं लागले तिकडून साईडने. अजून एवढं पब्लिक आलं नाही वाटतं अजून. चला जाऊया पुढे. पुढे शिमगा आहे. इथून ही सगळी दुकानं लागलीत लाईनीत. आणि या शिमग्याला ना बरेच लांबून लांबून लोक येतात. वाटतं शेवटचा शिमगा इकडचा, शेवटची होळी. हे बघा, सगळी दुकानं लागलीत या साईडने. इकडे बघा, गाड्यांचा चेप पडलाय. सगळी लाईनीत दुकान आहेत दोन्ही साईडनी, रस्त्यांच्या दोन्ही बाजूला. जरा ढोलांचे आवाज यायला लागले. सानेवरती जाऊया. हे बघा, सानेवरती आलेलं आहे. होम पण पेटलाय. आम्हाला होम नाही भेटला, पण पहिला भरपूर गजबजा असायचा ना रे, आता जरा कमी झाला पब्लिक. चला जाऊया तिकडून पुढून जाऊ असे खालती.
हा अर्जुन येतो.
बाई सोम्मा वर्धन जुगाई कालकाई नवसरी वाघंबरी वर्धन चंडिका सोलापूरमध्ये उभे राहून आज गंधेरे गाव विजय गंधेरे गाव आगरनरळ आज तुमची सालाबादीप्रमाणे तुमच्या उत्सवामध्ये येऊन तुमची यथाशक्तीने सेवा केलेली आहे.
गंधेरे, विजय गंधेरे, शिरीष गंधेरे.
ओटी भरून ती मान्य करून घ्या. त्यांच्या अखंड घरकुटुंब सहपरिवाराला सुखासमाधानाचं वैभव देऊन मुळाबाळांपासून गुराढोरांपासून चाकरमान्यांपासून गाववाल्यांपर्यंत सगळ्यांना सुखी सांभाळून त्यांच्या मनातली जी काही कामं असतील ती मार्गस्थ लावा आणि सुखी सांभाळ बाय माझ्याशी.
चला, आल्याला आपल्याला प्रसादी मिळाले कलिंगड. सगळ्या गावकऱ्यांना असतोय ना, हे बघा तिथे देत आहेत. तर आल्याला आम्हाला प्रसादी पण भेटली सानेवरती. सानेवरती आलो इथे नवसरीचा शिमगा इथे धामापूर गावामध्ये. हे बघा अजून पब्लिक यायचं बाकी आहे. आता अकरा वाजलेत बरोबर. या प्रसादी खायला कलिंगड. शिमग्यामध्ये कलिंगड बरेच लोक कलिंगड खातात, थंड असतं गरमीमध्ये. नमस्कार काका.
मी गावचा ग्रामस्थ आणि ह्या वाडीचं म्हणजे ह्या गावचा एक खुमदार म्हणून, म्हणजे नऊ कुमगार आहेत त्याच्यापैकी एक कुमदार म्हणून मी प्र प्रकाश रामाणे.
ओके ओके
सुरुवातीला माडाची पूजा झाली की ओम होतो, होम झाला की थोड्याच वेळानं पालखी मायरा जाते.
बरोबर बरोबर.
मायरा नदीकाठी एक आमची हे आहे, त्या ठिकाणी झाल्यानंतर नवसरी ज्यावेळी नवसरी मिळाली, ज्या पूर्व पूर्वजांपूर्वी आम्ही काय नव्हतो त्यावेळेला, पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे प्रथेप्रमाणे त्या त्या ठिकाणी पाव पालखी जाते.
अच्छा. हां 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 बरोबर.
आणि पालखी गेल्यानंतर परत एक खेळ असतात सार्वजनिक असे, म्हणजे टाळे हातात असतात, सगळं रण येतं, रण सॉरी त्याला रण म्हणतात गावठी ह्याच्यात.
हां हां. अच्छा. हां
तर हे रण झाल्यानंतर पुन्हा गावाचं रण येणार वाघजाईचं.
हां.
वाघजाचं झाल्यानंतर मोठा शिमगा, मोठा शिमगा म्हणजे थाटामाटात सगळ्यांनी इथे जागा होत नाही.
अच्छा. बरोबर.
आल्यानंतर थोड्याच वेळाने तुम्ही स्वतः पाहालच, पण आता ही सुरुवात आहे.
हो बरोबर.
तर एवढं बोलून म्हणजे तुमचेही धन्यवाद मानतो, तुम्ही आले, आम्हाला दोन शब्द बोलायला संधी मिळाली.
बर. <laughs>
सर आपलं नाव कसं?
बरोबर. चंदन घेवडे.
गेवडे.
चंदन घेवडे घेवडे घेवडे.
आणि आपलं बा गेवडेच.
हो.
तर हे पिरदवणे पिरदवणे याच्या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही मी एक आदर करतो आणि नमस्कार करतो.
पिरंदवणे. हो बरोबर.
आम्हाला दोन शब्द मिळाले.
धन्यवाद. धन्य कोकण संस्कृतीचे करता करता संदेशदा भेटलेले आहेत आपल्याला.
नमस्कार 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 मंडळी.
मला वाटलेलं सकाळी की तुम्ही येणार इकडे.
अनिल भाऊंच्या चॅनलवरती येऊन खूप छान वाटलं.
<laughs> हा.
छान छान व्हिडिओ असतात कोकणातले, मी देखील बघितलेत.
हा.
असाच तुम्ही प्रयत्न सुरू ठेवा. आज कदाचित नवसरी, आज नवसरीचे शिमगे आहेत, तर हा एक आगळावेगळा
हम्म. नवसरीचा शिमगा आपल्या खाडी खाडीपट्ट्यातला हा शेवटचा शिमगा आहे.
शेवटचा शिमगा म्हणजे या कोस्टल कोकण म्हणू शकतो, जो रत्नागिरीच्या आजूबाजूच्या अवतीभोवती आहे किंवा संगमेश्वर तालुक्याच्या अवतीभोवती आहे, खाडीपट्ट्यातला भाग, त्या ठिकाणचा शेवटचा शिमगा आहे आणि भारीच आहे.
हा हो, पंचक्रोशीतला इकडे. हो हो, बरोबर बरोबर बरोबर.
थोड्याच वेळात काय एनर्जी असते या शिमग्याची ते तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे.
हा. आणि दादा तुला आज मला भेटायला भेटलं म्हणजे खूप <laughs> भाग्य समजतो आज मी.
खरं तर मी एवढंच सांगेन की आमच्या कोकण संस्कृती परिवाराकडून तुला शुभेच्छा. तुझं channel असंच मोठं होऊ दे.
Thank you thank you
आमच्या Konkan संस्कृती परिवारात कोणी कोणी सदस्य असतील तर नक्कीच आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल मोठं करा.
thank you. <laughs> आणि खरंच मला भेटायचं होतं आणि भेटलो मी आज. <laughs>
श्री वाघजाई नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आपलं सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. जो कार्यक्रम असतो आपल्या आईसाठी, ज्यांनी ज्यांनी गाणी गायलेले आहेत ते सर्व शाही पूर्ण होत आहे आणि लगेचच दुसऱ्या फेरीसाठी या ठिकाणी प्रस्थान होणार आहे. तरी मी सर्व सर्व गावातील नीलकंठ लक्ष्मण गोमाणे यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव अनिल नीलकंठ गोमाणे यांच्याकडून या शिमगोत्सवासाठी दोनशे रुपयांचे पंचक्रोशीतून जे जे भक्तगण या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्व भक्तगणांचं
सुंदर, वाह वाह,
खरोखर सुंदर असं ढोल पथक.
सुंदर.
सर्वांनी टाळ्या वाजवायचे.
मंडळी
या ढोल पथकासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायचे. खरोखर त्यांचं कौतुक करायचंय. एवढ्या लांबून आपल्या जिल्ह्यातून आपल्या नवसरी देवीच्या शिमगोत्सवासाठी आपल्या उत्सवाचा रंग वाढवण्यासाठी या ठिकाणी हे ढोल पथक
सुंदर असं पारंपरिक ढोलवादन, सुंदर असा ढोल या ठिकाणी तयार झालेला आहे.
उत्सवामध्ये भर घालण्यासाठी या ठिकाणी नादकरच्या ढोल पथक नाचणेवाडी रत्नागिरीतून या ठिकाणी उपस्थित आहेत.
सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
पथकाचं कौतुक होत आहे. हॅलो.
श्री राकेश शाळ पारंपरिक ज्ञानदेवीचा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर असं सुंदर असं या ठिकाणी आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात आलं आहे. श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाच्या सर्व सदस्यांचे सर्व सन्माननीय
नेतृत्वाखाली आमचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरोखरच त्यांचा आमचे प्रतिष्ठित अनिलजी मिंडेगावकर, आमचे लाडके आणि यांनीच या.
शिमगा शिमगा कोणाचा? आमच्या आई याची प्रचिती, याची डोई, याची डोळा. या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आई वाघजाई देवीच्या रणदेवतेचं स्वागत करायचं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सुंदर सुंदर असा हा पारंपरिक लोकोत्सव, पारंपरिक शिमगोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ आई वाघजाई देवी रणदेवतेचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष सविनय सहर्ष स्वागत करत आहे. सुंदर असं पारंपरिक धामापूरचं सुश्राव्य असं ढोलवादन, सुश्राव्य असं संगीतमय सनई वादन, रंगांची उधळण, डोळांचा सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करायचा आहे. सर्व वाघजाई आणि आई नवसरी देवी यांचा एकत्रितरित्या असा हा आमचा रणदेवतेचा रणसोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या नवीन दाम्पत्य.
नवदाम्पत्य वधूवर ज्यांची लग्न नवीनच झालेले आहेत त्यांनी या देवा आपल्या आई माऊलीचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी पालखीच्या बरोबर आई माऊलीच्या बरोबर आपल्या साथीदाराला घेऊन, जीवनसाथीला घेऊन आई नव विवाहित सुनबाई या सर्व या धामापूरच्या जल्लोषामध्ये आणि फक्त नवसरी देवीच्या शिमगोत्सवाला हजेरी लावावी लागेल. सुंदर असा सोहळा, सुंदर असं पारंपरिक ढोल, सुंदर असं या ठिकाणी रणदेवतेचा सोहळा. ढोलपथक कृपया यायचं आहे लगेच.
एक उसाचा रस आहे. आता गर्दी थोडी वाढली. मस्त शिमगा, एक नंबर. ए खेळणी घ्यायचेत काय? प्रसादी घेऊ, प्रसादी. चला नवसरीचा शिमगा. काय घेतलं? द्राक्ष.
तुला पाहिजे खायला?
कितीला आहे?
पन्नास रुपये काय दोन.
चला द्राक्ष घेतलेली आहेत.
सुट्टे आहेत का? पाचशे पाचशे सुट्टे आहेत ना?
अंजली प्रोडक्शन सेलवर या आणि कोणती एक वस्तू फक्त वीस रुपयात खरेदी.
तर शिमगा उत्सवाकडून आम्ही निघालो आहे, नवसरीचा शिमगा. हे बघा, अजून संपलाय नाही शिमगा.
मजा हाय कर.
सो अजून जत्रा आहे चालू आणि आम्हाला तर जायचं आहे घरी. हा खाडीपट्ट्यातला शेवटचा शिमगा संपला, होळी संपली. तर चला आम्ही आता इथेच व्हिडिओ इथेच एंड करतो. आता घरी जाऊया. आता संध्याकाळचे तरी तीन वाजलेत लगभग. तर चला हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन कोण असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्यातरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.